तळेगाव ढमढेरेहून रांजणगावाकडे प्रवास करणाऱ्या वाहनांना दुभाजकाचा अडथळा. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे गावावरून श्री क्षेत्र रांजणगाव गणपती गावाकडे प्रवास करणाऱ्या वाहनांना तसेच प्रवाशांना पुणे अहिल्यानगर महामार्गावरील दुभाजकाची अडचण होत आहे. दुभाजक फोडून तळेगाव ढमढेरेहून रांजणगाव गणपतीकडे प्रवास करणाऱ्या वाहनांना होणारा अडथळा दूर करण्यात यावा, अशी मागणी वाहनचालक व प्रवाशांकडून केली जात आहे. कोंढापुरीपासून पुण्याच्या दिशेनं 3 किलोमीटर अंतरावर कासारी फाटा असून कासारी फाट्यापासून थोड्याच अंतरावरून तळेगाव ढमढेरे, श्री क्षेत्र राजुरी गावाकडे जाणारी वाहनं तसेच प्रवासी प्रवास करत असतात. जेजुरी, भुलेश्वर, यवत, राहू, पाटेठाण, विठ्ठलवाडी, न्हावी सांडस, सांगवी सांडस, पिंपरी सांडस, माळवाडी, तळेगाव ढमढेरे या गावाहून कोंढापुरी, श्री क्षेत्र रांजणगाव गणपती, MIDC, Karegaon, Shirur, अहिल्यानगरकडे प्रवास करणाऱ्या वाहनांना पुणे अहिल्यानगर महामार्गावरील दुभाजकाची अडचण होत आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावर दुभाजक असल्यामुळं समोरून महामार्ग क्रॉस करता येत नाही. तळेगाव ढमढेरे गावावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी व वाहन चालकांना रांजणगावकडे जाण्यासाठी उजवीकडून वळून चुकीच्या बाजूनं कासारी फाटावर यावं लागतं. कासारी फाटावर आल्यानंतर कासारी फाटा चौकातून डावीकडे वळून उजवीकडे वळण घेतल्यानंतर पुणे अहिल्यानगर महामार्गानं कोंढापुरी, रांजणगाव, MIDC, Karegaon, Shirur, Ahilyanagar या गाव शहराकडे जाता येते. कासारी फाट्यापासून पुण्याच्या दिशेनं प्रवास करणारी वाहनं तसेच तळेगाव ढमढेरेहून कासारी फाटाकडे चुकीच्या बाजूनं प्रवास करत येणारी वाहनं यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.